नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. आज आम्ही असं अं, वडाच्या वाटाक. काल अमोलची हळद होती, हळद झाली, रात्री जेवलो आणि त्यानंतर आम्ही इकडे इलो आणि आम्ही अशा ठिकाणी रवलो की अं, जा तुम्ही घर बघलास तर अं, तुम्ही पण त्या घराच्या प्रेमात पडतलास. रात्री येताना लकी दादा सांगत होतो की तिकडे गेल्यानंतर खुश होतलस, तर आता माका समजत नव्हता, पण आम्ही जेव्हा गेटच्या आतमध्ये एंट्री केलो तेव्हा खूप भारी वाटला. आणि ता घर अं, जा एवढा भारी ठेवण्यात ठेवण्यामागे कोणचो हात असा तो सुद्धा दाखवतोय. आधी एंट्री झाल्या झाल्या कसा असा ता बघा. ही बघा, ही एंट्री असा आणि हे सगळे असे लाईटी लावलेले असतात हे बघा. आणि झाडा तर झाडांचं एवढं शौक असा ना त्या काकांका की घरात बाथरूमात पण झाडं असत, म्हणजे विचार करा. इकडे तर डायरेक्ट ब्रिजवर ना जावचं लागता. आणि ह्या बघा, ह्या असा घर, तेच कलाकार पण दाखवूया आपण ना. आणि अ, ही एवढी सगळी भारी रवाची रात्रीची सोय लकी दादान केल्यान, म्हणजे लकी दादान आमका इकडे <laughs> हा हे बघा, हे बघा, ओ हे बघा, ह्या सगळा घर सजवचा काम ह्यांनी केलेला असा होय ना, पूर्ण टोटल आतमधला अं, म्हणजे आतमध्ये पेंटिंग पण असा, तर ती सुद्धा तुमका दाखवतो. हे बघा, ही सगळी डिझाईन वगैरे, हे बघा, ही सगळी डिझाईन हे तर बंद करा ना. त्यानंतर ही ही चित्रा कसला भारी केलेली आहे, एकच नंबर. ए हे बघा, सगळी फुलांची झाडा, केळी, आंबे, सगळं सगळं मस्त केले नाही, या सगळं आपणच केले नाही. चला तर मग आता आपण चाललोय अमोलच्या लग्नाक. सगळे असेच आणि आम्ही का बॅग घेऊन बॅगे ठेवायचे काय आम्ही? काका नू मजा येईल, आपण भेटूया परत. टाटा आता. तर मग मंडळींनो, हॉलवरती पोचलो सगळेजण. साईबाबांची मस्त अशी मूर्ती आणि ह्यो आमल्याचं हॉल.
<clears throat> सकाळी आम्ही चहा पिऊन इलो, पण आता आमका अमल्याचो नाश्ता खावचो. नाश्ता कांदे पोहे.
एक नाश्ता दी.
चल नाश्ता देवा आमका नाश्ता. हा हो चार असा ना.
ठीक आहे ना? चार प्लेट नाश्ता आणता.
काय काय बनवलं दाखव.
आता जेवण व्हेज कोल्हापुरी आहे, पुलाव आहे, डाळ आहे, प्लेन दाल फ्राय राईस, गुलाबजामुन, सोलकढी आणि Ice cream.
ओके. ओके. आमल्याचं जेवण ऐकलं ना? अमोल काय अमोल?
हो, लपलाय.
अमोल चल ना जरा मासे धरून ये.
पावडर लावते थांब.
चल. अरे लय गावतात बांगडे. असं बाहेर ये. अमोलान काय ह्या ना घेतला, मोबाईल ना घेतला ना आता.
अरे आज हे तर कमीच दिसतात, त्या दिवशी खूपच होते.
आम्ही इलो म्हणून.
आता वाढतले मंदारले मग.
सुस्वागतम. लग्नाला आलेल्या सर्व मंडळींना भक्तिमंगल कार्यालयातर्फे सहर्ष स्वागत. विशेष सूचना, वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्याकरिता दिलेल्या अक्षता बसल्या जागेवरून कुणी उडवू नका. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरो श्रीजितं बल्लाळो मुरुडो विनायकं चिंतामणी सेवरो लेण्यान्द्रौ गिरिजात्मकं वर्णो विघ्नेश्वरो ओदनौ ग्रामे रांधण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. गंगा रामेण यथा निशाचरचमौ रामाय तस्मै नमः. या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिर्देवैः सदा वंदिता तमाया शुभ्रवस्त्रांकृता वीणां वरदण्डमण्डितकरां या श्वेतपद्मासनायां शङ्कर प्रभृतिर्देवै सदा वंदिता समां पातु सरस्वती भगवती लक्ष्मीपते मंगल शुभमंगल सावधान कस्तूरे तिलकौलराटपटले वक्षस्थले गृहीते मधुपर्क पूजन करा अंतस्पदा ते धरा दुष्टान दुष्ट वधुवरान करणे दोघे करा ही उभी वाजंत्रे गौगर्भराटन करणे कुर्यात् सदा मंगल मंगल सावधान तदेव लग्नो सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते
इकडे बघा, इकडे बघा.
ए, ती नुसती करून घे, नंतर आपण घेऊया इथे. हात नको खाली धरू.
याच्या हनुवटीखाली ना, होय बरोबर.
मग
ती नंतर घे, परत घे ती.
मंगळसूत्र परत कसं घालू घे?
मंगळसूत्र ना याची याची.
अमोलच्या लग्नाची तगडी लाईन लागलेली आहे जेवणासाठी.
हम सायन्स की तरफ से.
<laughs> ए, किती डिश घेतलं रे? पाच. वेडा कुठचा? माझा नंबर इकडे होतो, मगाशी लावलेलं आहे, मगाशी लावून गेलेलं आहे मी नंबर.
अरे सगळ्यांनी
हे एकशे आठ गुलाबजाम घाला माका, एकशे आठ. माझा ह्या व्रत हा.
एवढे मेन्यू डिश मध्ये घ्यायचे.
पण लाईन अशी फिरान कशा जाता.
ए बघ, मुलाकडचे आले ना बघायला.
तर मंडळी, अमोलचं जेवण, पुरी, कढी, गुलाबजाम, डाळ भात, बटाट्याची भाजी,
सुंदर जेवण, पनीर, बटाट्याची भाजी, गुलाबजाम.
कोसबीर, कढी आणि मैफिल. हा चल, ए खाली बस, खाली बस, डोपरावरती बस. आणि कान हातात इलो तरी चालात. ए आवाज येऊ का? होय, कॅमेऱ्यात आवाज येऊ का? काय नाही ते ह्यो कान एका कानाने ऍडजस्ट कर.
काय म्हणते माहिती आहे, ह्या केल्या ना तुम्ही असं त्याच्याकडे आ करून असं तू जरा ऍक्शन करा, दुखला नाही तू जरा बॅकग्राऊंड
बॅकग्राऊंड क्लिअर करा जरा. चला चल, ओके. हो धरून दे कान. नाही अजून मग.
कॅमेरा देतास.
हा, चला ओके.
हात मागे घे.
थांब थांब, आधीच कर.
पकड पकड पकड, परत पकड.
झाला. हा, ओके, दोन मिनिटं.
हॅलो.
ऍक्शन म्हटलंय ना, तू ह्या कर कान पे आणि तू असं ह्या कर.
होय.
ऍक्शन मधला काय जोरात.
काकी काकी जरा लवकर धावा, लवकर धावा, वरती लवकर धावा.
ओके ओके ओके. चला चला चला.
तू त्याच्याकडेच बघ, तू ओमकार ह्या करून असं आ कर.
हा, हो हो हो.
होय, रोल कॅमेरा मध्ये येऊ नका, पाठी जाऊ नका, पाठी जाऊ नका, तसे राहा.
चालेल चालेल. हा हा
रोल कॅमेरा
हा, इकडे ऑर्डरला असेल ना? अं, कट्टा. हम्म.
होय, तू गेट लाव गं.
रोल.
चला चला चला.
मित्रा मित्रा जरा पुढे हो ना.
हा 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 हा.
Okay, roll camera action.
जोरात जोरात जोरात.
हात धरून राहू, हात सोडू नको.
अरे ता त्याचे अरे त्याचे एक्सप्रेशन असत ना, ते आमका रिअल गावाक होय. त्याचे एक्सप्रेशन रिअल. आत रे चिमकांडी.
बघा तर एक तर घेऊन गेला.
काय काय
स्टेज स्टेज खाली करा.
स्टेज खाली नाही होता, ह्याच लेवलला नव्हता. स्टेज खाली होणार ना आयो. अरे पण लव सॉन्ग लव. अमोल धावत ये ना, धावत. हो येतो जातो दोघेच जण. हो आधी रिया सर. ए जा. ए ए पॉइंट दिलास काय त्यांका? खैर आवाज आता. ए थांबा, दाबू नको, ए दाबू नको. ओ, ओ. बस बस, घर घर नाही येतली. <laughs> ए ए धरे, ए गुगल पे नंबर टाक, गुगल पे नंबर टाक, स्कॅनर दे ना स्कॅनर. <laughs> ए ठेव, ए ठेव, वर ठेव. ए दोघांका पण शुभेच्छा. ओके. कसली कसली कसली? चला अभिनंदन. चला ए फोटो घ्या, एक फोटो घ्या.
ए इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. ए. चला वहिनी, अभिनंदन अभिनंदन. ओके, भेटूया नंतर आरामात. तसं तुम्ही गडबडीत ना बाहेर यावा. तर मंडळी, अमोलचं लग्न झाला आणि आता मी घरा गेलोय. तर हे बघा, स्वागतासाठी स्वागतासाठी कुत्री मांजरा इलेली असत. झोपेत नाही इल्यात बिचारे. बघा या डोळ्यावर किती झोप हवं. हा काय गपचूप काय सांगतं? हा तू काय गेलं रे? हे काय?